हाय हॅलो नमस्कार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे, तर किचनची क्लिनिंग करून घ्यावी म्हणलं. बाकीचे रूम कसं आपलं रोजच्या रोज क्लीन तरी होतात, पण किचन थोडंफार धूळ वगैरे बसलेली असते, आपण ते काही रोज जास्त क्लीन करत नाही. तर म्हणलं आता करून घ्यावी. आणि आता हे थंडीच्या दिवसामुळं ना धूळ वगैरे जास्त येते घरामध्ये, तर त्यामुळं म्हणलं सगळं जाळे वगैरे काय झाले असतील, जाळ्या तर मी वरच्यावर काढतच असते, पण डब्यांच्या मागे वगैरे जाळ्यासुद्धा होतात, तर ते म्हणलं जाळ्या वगैरे काढून घ्यावे. पेपर काय एक थोडेफार फाटले होते ना, ते चेंज करून घेतले आणि डबे वगैरे असे सगळे पुसून घेतले. घासून घासून नाही घेतले, कारण आता एक महिन्याखालीच मी डबे म्हणजे पूर्ण किचन क्लिनिंग केलं होतं. तर आता संक्रांतीच्या वेळेस तर पूर्ण किचन क्लिनिंग करायलाच लागणार आहे. तर म्हणलं आता फक्त मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे, तर पुसून वगैरे घ्यावे डबे सगळे, म्हणजे धूळ वगैरे. आणि आता दिवाळीच्या वेळेससुद्धा डबे वगैरे आपल्याला यूज केले होते आपण फराळाचं वगैरे ठेवायला, तर तेव्हा ते पण स्वच्छ वगैरे धुवून घेऊन ठेवून देते. आता ते काही डबे यूज नाही होणार, तर आता सगळे डबे वगैरे पुसून वगैरे घेते. आणि आता गुरुचरित्राचं पारायणसुद्धा आपल्याला करायचं आहे. कोण करणार असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्याबद्दलच आपण थोडंफार ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मी सुद्धा गुरुचरित्राचं तीन वर्ष झालं पारायण करते. पहिल्यांदा मी घरीच पारायण केलं होतं, नंतर मी के एक दत्ताचं मंदिर आहे आमच्या इथे, तर तिथे केलं होतं. आणि आता मी स्वामी समर्थांच्या केंद्रात करते. तर ह्यावर्षी बघू जमते की नाही, पण आपली घरातली तर स्वच्छता तोपर्यंत करून घ्यावी म्हटलं, म्हणून आता ही साफसफाई चालू आहे. तर पारायणाचं पारायणाचे तर अनुभव मला खूप आले आहेत, तुम्हाला आलेत का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी स्वामीचरित्र सारामृताचं पण पारायण दोन तीन वेळा केलेलं आहे आणि गुरुचरित्राचं तर दरवर्षी करतेच. आणि आता म्हणलं त्याचीसुद्धा ही क्लिनिंग होऊन जाईल आणि गुरुवार असल्यामुळं त्याचीसुद्धा क्लिनिंग होऊन जाईल, म्हणून आता हे साफसफाई चालली आहे किचनची. तर गुरुचरित्राचं पारायणाचं कोणाला माहिती पाहिजे असेल तर माहिती पाहिजे असेल तर हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी पण मी त्याचे नियम वगैरे काही थोडेफार तुमच्याबरोबर शेअर करते. तर गुरुचरित्र वाचण्यासाठी जे सेवेकरी बसणार आहेत ना, तर त्यांनी काय करायचं, एक दिवस आधी गुरुचरित्राच्या पारायणाच्या एक दिवस आधी आपल्याला चार कुत्रे आणि एक गाईला नैवेद्य द्यायचा आहे. सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जमिनीवर किंवा चटईवर आपल्याला झोपायचं आहे. सात दिवस आपल्याला कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खायचे नाही आहेत, म्हणजे परान्न सेवेकऱ्यांचे परान्न होत नाही. सात दिवस शुभ बोलायचं आहे. कोणा कोणाही विषयी आपल्याला द्वेष ठेवायचा नाही आहे. तसेच आयुष्यात आपल्याला पुढे असणं असं राह म्हणजे चांगलं राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. गर्भवती स्त्रियासुद्धा या पारायणास बसू शकतात, पण शास्त्र शास्त्र म्हणते की सातव्या महिन्याच्या पुढे जर का गरोदर स्त्री असेल तर जास्त काळ ती एका ठिकाणी बसू शकत नाही. तर त्यामुळे या सेवेत त्यामुळे इथं या सेवेत आपल्याला त्यांना बसता येणार नाही. आणि आपल्याला ह्या वेळेस म्हणजे जेवण करते वेळेस ना कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, खायचं नाही आहे. कारण उष्णता वाढल्यास त्यामुळे ना उष्णता वाढल्यास आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून कांदा लसूण आपल्याला खायचा नाही आहे. शक्यतो ॲसिडिटी वाढणारे जे पदार्थ असतात ना, म्हणजे कडधान्य वगैरे, द्विदल धान्य, ते सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्याबद्दल आपल्याला त्या बदल्यात आपल्याला दूध, पोळी किंवा हिरवी मिरची असं घ्यायचे आहेत. बाकीच्या गोष्टी काळे वस्त्र अजिबात सात दिवस आपल्याला घालायचे नाही आहेत. कोणतंच काळं वस्त्र आपल्याला घालायचं नाही आहे. आणि गुरु गुरु श्री गुरुचरित्राचा हा पाचवा वेद आहे, म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ. यामुळेच रोज रात्री पाराय पारायण काळात अभद्र बोलले बोलले गेले किंवा वागले गेले किंवा आपले चुकी शब्द चुकीचे झाले, उच्चार चुकीचे झाले तर क्षमा याचना म्हणून आपल्याला रोज रात्री रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. आणि या सप्ताहात अजून आपल्याला पुण्य कमवायचं असेल तर दुःख दुःखी, अर्थपीडित किंवा ज्यांना दुःख दुःखमुक्तीचा स्वामी मार्ग समजावून सांगायचा आहे. खऱ्या अर्थाने जर का दुःखमुक्त व्हायचे असेल तर आपल्याला प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करायचा आहे. वास्तुशास्त्र व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का ते तपा बघून घ्यायचं आपल्याला. पितृऋण आहेत का ते घ्यायचं आहे. कुलाचार, कुलधर्म पालन होतोय का बघा, कुलदेवाची उपासना आपण करतोय का, या सग या गोष्टी केंद्रात संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी दूर होतात. तर तेव्हा परिसराचा सहवास स्वीकारून आपल्याला आयुष्याचे खरे सोने आपल्याला करायचे आहे. तर हे सगळे नियम असे गुरुचरित्र आपल्याला जर का वाचायला बसायचं असेल तर त्याचे नियम हे सगळं पाळायला लागतं, नाहीतर गुरुचरित्र वाचण्याचा काही उपयोग होत नाही. जर का त्याचं फळ तुम्हाला पाहिजे असेल तर सगळे नियम वगैरे तुम्ही ते फॉलो केलेच पाहिजेत. तर आता डबे वगैरे तर सगळे साफ करून घेतलेत, ओटासुद्धा क्लीन करून घेतला आणि मी रोज रात्रीसुद्धा ओटा, नळ वगैरे सगळं क्लीन करूनच झोपते, कारण थोडंफार जरी काही घाण राहिली तर झुळव झुरळ वगैरे होतात.
त्यामुळे थोडीसुद्धा घाण त्या बेसिनमध्ये ठेवायची नाही आहे. आणि सकाळी उठल्यावरसुद्धा आपल्याला कसं फ्रेश वाटतं ओटा वगैरे क्लीन बघून, त्यामुळे मी ओटा रात्रीचा पूर्ण क्लीनच करून ठेवते. आणि सकाळी उठल्यावर मला शेगडीची सुद्धा पूजा करायची असते पहिल्यांदा, त्यामुळे मी स्वच्छ ठेवतेच. तर आता जी काय भांडी होते ना ते सगळी क्लीन करून घेतले, ठेवलीत आणि साफ करून घेतले. तर आता तुम्ही बघू शकता पूर्ण ओटा कसा क्लीन झालेला आहे. आणि मी आता हे क्लीन झा करून झाल्यावर फरशी वगैरे सुद्धा पूर्ण घासून वगैरे घेऊन पुसून घेतलेली आहे. ते काय तुम्हाला ह्याच्यामध्ये मी दाखवलेलं नाही आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून म्हटलं ते नको दाखवायला. तर आता पै माझं कि देवघरसुद्धा किचनमध्येच आहे, तर तुम्हाला आता देवघर पण दाखवते. तर तुम्ही बघू शकता माझं देवघर, फ्रीज वगैरे सुद्धा पुसून घेतलेला आहे. तिथेच पाण्याची भांडी वगैरे मी भरून ठेवते. आणि जी तेलकट भांडी म्हणजे तेलकट होणारी तुपाचं तेलाचं आहे ते त्या काउंटरवरच असतात. तर असा ओटा वगैरे क्लीन करून घेतला आहे स्वच्छ. आणि ही दुपारची भांडी आहेत जे घासून ठेवलेली आहे ते आता नंतर मांडून घेते मी. आणि आता डबे वगैरे तुम्ही बघू शकता, कारण स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलं होतं डब्यांवरती काय काय पसारा होता, तो आता पूर्ण सगळा क्लीन करून घेतलेला आहे. आणि आता हे सगळं डब्यावरती काही नाही आहे आणि ते फक्त ज्वारीचं आहे ना ते डब्यामध्ये मी नंतर भरून दिलं. आणि ते ग्रीनवाल्या ह्याच्यात गव्हाचा डबा आहे, जेणेकरून आपल्याला चपाती करताना पीठ लागतं ते. ओट्याच्या खाली मी असं जास्त काही घाण म्हणजे हे ठेवत नाही वस्तू, कारण नंतर लगेच त्यात तिथं धूळ वगैरे परत अजून घाण वगैरे खूप होतं. ओव्हनच्या वरती बघा तुम्ही पसारा, तो इग्नोर करा, कारण मी आता काय छोटं फार काहीतरी घेणार आहे जेणेकरून इथं खाली बसेल आणि त्यात ते सामान ठेवले ठेवेल. जेव्हा घेईल तेव्हा तुमच्याबरोबर ते नक्की शेअर करेल. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.